शेवटची रचना दिवाळीच्या सणांचं महत्त्व यावर आहे ती.
शीर्षक आहे दिवाळी सणांचे महत्त्व. सणांचा नृपती असे हा दीपावलीचा सण. आपणच केले ना हो त्याचे बाजारीकरण. उटण्याची जागा घेई तो मग मोती साबण. बाजारी फराळ खाता येई आईची आठवण. मातीच्या पणत्याने उजळले सभोवतांगण. बांबूच्या कामटीने रंगले सजले कंदिलांगण. रांगोळीच्या कलाकुसरीने छान दिसले प्रांगण. गोवर्धन वसुबारशाला गोमाता वासराचे पूजन. धनत्रयोदशी करे धन आणि धन्वंतरी पूजन. नरक चतुर्दशीस ब्रह्ममुहूर्तात करी अभ्यंग स्नान. नरकासुराला पाया चिरुडन करी कारीट मर्दन. सुखी जीवन सदैव लाभो व्रत करता लक्ष्मी पूजन. बलीचे राज्य लाभो सांगतसे बलिप्रदा सण. दीपावली चतुर्थी दिनी करीतसे यमद्वितीया पूजन. यमीच्या रूपी यमयमीचे अनोखे दिसे भावबंधन. घरोघरी करे बहीण भावाचे करी अभिष्ट चिंतन. कार्तिकी एकादशी होई विठ्ठल रखुमाई पूजन. टाळ मृदंगास भुलले वारकरी ऐकता हरिकीर्तन. सुखावसी नयनी धनधान्य पडल्या राशी अंगण. दीपावलीची सांगता होई तुळसी विवाहात बंधन. धन्यवाद.